व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, raj thackeray यांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सतत बोलली जाते, ती म्हणजे raj thackeray हे भूमिका बदलतात. आणि raj thackeray यांचं म्हणणं असं आहे, अनेकदा त्यांनी बोलूनही दाखवलेलं आहे की मी भूमिका बदलली हे तुम्ही मला दाखवून द्या की मी कधीच भूमिका बदलत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र वेळोवेळी raj thackeray यांनी भूमिका बदलल्याचं समोर आलेलं आहे आणि महाराष्ट्रातला जो सुज्ञ नागरिक आहे, सुजाण नागरिक आहे, हे नाकारूच शकत नाही. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी यांची स्तुती, एकोणीसला नरेंद्र मोदी यांच्यावरच लावरे तो व्हिडिओ करत तोफ डागली विरोधाची, आणि मग चोवीसला परत बिनशर्त पाठिंबा दिला. आता बिनशर्त पाठिंबा दिला लोकसभेला, त्याची यांच्याच बंधुराजांनी, ज्यांच्याशी यांचं मनोमिलन झालंय नुकतंच, त्यांनी किती वाईट खिल्ली उडवली होती, बिनशर्त पाठिंबा वगैरे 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 ते सगळं काही. आज तेच खिल्ली उडवणारे, ज्यांचा पुत्र चिरंजीव असंही बोललेला होता की संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नाही, त्याच संपलेल्या पक्षाच्या कुबड्या घेऊन आज यांना बीएमसीच्या निवडणुका लढाव्या लागत आहेत. हा नियतीने उगवलेला सूड आहे असंच म्हणावं लागेल मित्रांनो. मात्र raj thackeray हे अनपेक्षितपणे या भकास आघाडीच्या नादी लागलेले आहेत आणि त्यामुळे भविष्यामध्ये raj thackeray यांचं देखील न भूतो न भविष्याती नुकसान होऊ शकतं. यावरच आजचा आपला व्हिडिओ बेस्ड आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. काही व्हिडिओ क्लिप्स आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत raj thackeray यांच्या, आणि त्यापूर्वी काही क्षणचित्र दाखवणार आहोत, ती कृपया बघून घ्या. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणावर marathwada तील अतिवृष्टीग्रस्त भागांमधले असंख्य बळीराजांचे संसार उघड्यावर आले, घर कोसळलेत, अनेक जण आपल्या बायको लेकरांसोबत गोठ्यात झोपतात. आता तुम्ही म्हणाल गोठ्यात जर बळीराजा आणि त्याचे बायको लेकरं असतील तर मग जनावर कुठे गेली? भिंती कोसळून अनेकांचा मृत्यू झाला त्यामध्ये.
त्या बळीराजासाठी, त्याचा उद्ध्वस्त झालेला संसार सावरण्यासाठी आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण शर्थीचे प्रयत्न करत आहोत. जितक्या जणांपर्यंत पोहोचता येऊ शकतं तितक्या जणांत जणांपर्यंत पोहोचून त्यांचं दुःख कमी करायचंय आणि त्यांचं आयुष्य सुरळीत होईल यासाठी प्रयत्न आपले सुरू आहेत. मित्रांनो, आपल्याला त्या बळीराजांच्या पडलेल्या घरांची डागडुजी करायची आहे, त्यांना पत्रे, बाकीचं गरजेचं सामान असं सगळं पुरवायचं आहे. यासाठी तुमचं योगदान, सहकार्य महत्त्वाचं आहे. दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर मन मोठं करून तुम्हाला त्या उद्ध्वस्त झालेल्या आपल्याच बळीराजासाठी जे काही योगदान द्यावं वाटतंय ते दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर नक्की द्या. तुमची वाट बघत आहोत. अपेक्षा आहे आणि खात्री आहे की तुम्ही नक्कीच मन मोठं करून सहकार्य करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट न विसरता आपल्या व्हॉट्सअप नंबरला नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल प्रॉपरली. तेव्हा मित्रांनो, मन मोठं करा आणि पुढे या. आता raj thackeray यांच्या बाबतीतली एक व्हिडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, ती आवर्जून बघा. अगदी छोटीशी क्लिप आहे.
त्या जागावर बांधून घेणार अशा प्रकारचा आपला एग्रीमेंट आहे. सर्क्युलर जी आर. हा. असं आहे. त्या जागावर बांधून घेणार अशा प्रकारचा आपला एग्रीमेंट आहे. सर्क्युलर जी आर. हा. असं आहे.
अनेकांना raj thackeray यांनी ही जी भूमिका सध्या घेतलेली आहे ही अजिबातच पटत नाहीये आणि हे सगळं अनपेक्षित घडलेलं आहे. raj thackeray यांच्याकडून अशी अपेक्षाच नाहीये, अशा भावना देखील अनेक जणांनी व्यक्त केल्या. अनेक जणांचं तर असं देखील म्हणणं आहे की raj thackeray यांनी स्वबळावरच लढावं, कोणाचाही आधार न घेता. ज्याप्रमाणे विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळावर लढली होती, त्याचप्रमाणे इथून पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका सुद्धा यांनी मनसेने स्वबळावरच लढाव्यात असं अनेकांचं म्हणणं आहे. मात्र raj thackeray आता पुरते महाविकास आघाडीच्या गळाला लागलेले आहे. मात्र गंमत बघा मित्रांनो, आत्ता जी क्लिप तुम्ही बघितली त्या क्लिपमध्ये कोण कोण आहे? अनिल परब बसलेले, जितेंद्र आव्हाड आहेत, जयंत पाटील, raj thackeray, uddhav thackeray आणि हे सगळे भकास आघाडीचे लोक.
आता मध्ये यांनी एक मेळावा घेतला, कार्यकर्ता मेळावा, मार्गदर्शन शिबिर वगैरे असं काहीतरी त्याला नाव दिलं होतं मनसेनं. त्यात बोलत असताना raj thackeray यांनी एक हास्यास्पद विधान केलं. काय तर मतचोरी व्हायला लागलेली आहे वगैरे वगैरे वगैरे, ते तसं बोलणं सुरू केलं आणि असं सांगितलं की बाळासाहेब थोरात जे आहेत ते सात आठ टर्म निवडून आलेत आमदार म्हणून आणि यंदा ते एक लाखाच्या मताने पडले, असं कसं होऊ शकतं? आता गंमत इथं अशी आहे की एक तर चुकीची इन्फॉर्मेशन raj thackeray यांच्याकडे आली असावी किंवा बोलण्याच्या ओघामध्ये raj thackeray आपण अतिशयोक्ती करत आहोत हे विसरून गेले असावेत. अमोल खताळ हे तिथून निवडून आलेत, यांच्याच विरोधात, बाळासाहेब थोरातांच्या विरोधात अमोल खताळ यांना एक लाख तेरा हजाराच्या आसपास मतं होती आणि बाळासाहेब थोरात यांना एक लाख एक हजार का दोन हजार अशी मतं पडली. म्हणजे थोरातांचा पराभव हा केवळ दहा हजार मतांच्या फरकानं झालेला आहे. मात्र हे स्पष्ट नाकारत किंवा साफ विसरून जात raj thackeray असं म्हटले की एक लाखानं त्यांचा पराभव कसा काय होऊ शकतो. आता हा असा संभ्रम निर्माण करण्याचा जो प्रकार आहे हा हा बघा, हा खोटा नरेटिव्ह आहे हा, आणि असा नरेटिव्ह आता सेट करण्यात येतोय. याचाच अर्थ असा आहे की उबाठाचा गुण पूर्णपणे आता मनसेला लागलेला आहे आणि मनसेची वाटचाल आता उबाठाच्याच मार्गक्रमणावरून सुरू आहे. raj thackeray यांच्याकडे आतापर्यंत एक मॅच्युअर्ड नेता म्हणून बघितलं जायचं, मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांची जी विधानं सुरू आहे, ज्या स्ट्रॅटेजीने ते राजकारण करत आहेत त्यानुसार ते इमॅच्युअर आहेत की काय, अमॅच्युअर आहेत की काय असं वाटायला लागलेलं आहे. खरं तर काहीच कारण नाहीये uddhav thackeray यांच्यासोबत सलगी करून निवडणुका लढण्याची. त्याचं कारण स्पष्ट आहे. अहो विचार करा, अवघ्या महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या पक्षाला किती टक्के मतदान झालेलं आहे? एकाला दीड टक्का आणि एकाला आठ टक्के बस. मग आता विचार करा ना तुम्ही, यांचा marathi मतदार पण यांच्याकडे नाही, दोघांकडे नाही. हिंदू तर केव्हाच दूर गेलेले आहेत उद्धव ठाकरेंपासून. raj thackeray यांनी जी टीका केली आपल्या कुंभमेळ्यावर, गंगाजलाचा जो तिरस्कार केला त्यामुळे आणि आता उबाठा सोबत आल्यामुळे त्यांचं हिंदू मतदान सुद्धा कमी. अशामध्ये एक मराठीतली म्हण आठवते बघा, काय उघड्यापाशी नाकडं गेलं, रातभर हिवानं कुडकुडून गेलं, अशी कोणाची अवस्था होऊ नये महाराष्ट्रामध्ये, अशी आमची इच्छा आहे. म्हणूनच तर सुरुवातीला आम्ही हा विषय काढला होता की raj thackeray यांनी जमलं तर स्वबळावर लढावं किंवा लढूच नये. माहितीच आहे ना आपल्याला हारणार आहोत, किंवा जे उघडपणे तुम्ही बोललेले आहात राज सर, राजसाहेब, की आपल्याला मतदान होत नाही असं समजू नका, आपल्याला मतं पडतात मात्र आपली मतं दुसरीकडेच वळतात, चोरली जातात. मग जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे की तुम्हाला मतदान होतं मात्र ते मतदान दुसरीकडे वळवलं जातं किंवा चोरलं जातं, तर मग निवडणुका लढायच्याच कशासाठी आहेत? आता निवडणूक आयोगाला raj thackeray यांनी या भकास आघाडीच्या जोरावर असं सांगितलं आहे की निवडणुकाच घेऊ नका. कमाल आहे मित्रांनो, हा सगळा जो प्रकार सध्या सुरू आहे यातून आता raj thackeray यांची राजकीय घसरण झालेली आहे हे दिसायला लागलेलं आहे. कारण जितेंद्र आव्हाड सारखा माणूस बाजूला बसलेला आहे, जो हिंदू द्वेष्टा आहे, करेक्ट आहे ना? गंमत म्हणजे बघा तुम्ही, याच जितेंद्र आव्हाडला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते ठाण्याचे अविनाश जाधव विठ्ठल म्हणतात. का? तर दहीहंडीला या आव्हाडांनी काहीतरी लाख दोन लाख रुपये दिले होते म्हणे वर्गणी, आणि त्याच्यामुळे अविनाश जाधवांना विठ्ठल दिसला जितेंद्र आव्हाडांमध्ये, पांडुरंग दिसला. आणि अविनाश जाधवांच्या दृष्टीने दिसणारा पांडुरंग म्हणजेच विठ्ठल raj thackeray यांच्या बाजूला बसलेला आहे, समोर uddhav thackeray बसले. कमालच आहे सगळी गंमत चालू आहे सध्या ही सगळी. raj thackeray यांनी टीका केलेली होती ना, महाराष्ट्राच्या राजकारणाची खिचडी झालेली आहे, कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कुठं चाललंय काहीच कळायला मार्ग नाही. तसंच आता भकास आघाडीचं सुद्धा झालेलं आहे. राजसाहेब, आव्हाड सारखा माणूस तुम्ही बाजूला घेऊन बसता, यातच सगळं आलं. तेव्हा मित्रांनो, यांचं राजकीय अस्तित्व डळमळीत झालेलं आहे, त्यामुळे हे सगळे विरोधक आता बावचळलेले आहेत आणि त्यामुळेच न नाही नाही ते आरोप करत महाराष्ट्रामध्ये परत एकदा खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र यंदा सुद्धा हे विधानसभेसारखेच बसणार आहे, कारण आता सुज्ञ मतदारांच्या लक्षात आलेलं आहे की यांच्यातर्फे खोटे नॅरेटिव्ह कसे चालवले जातात.
मित्रांनो, जो मुद्दा मी मांडला, जो विषय तुमच्यापुढे मांडला की raj thackeray यांनी थोडं राजकीय सामस्य दा सामंजस्य दाखवून किंवा आपलं राजकीय चतुराई चनाक्षपणा दाखवून स्वबळावर लढलं पाहिजे, या बाबतीत तुमचं काय मत आहे? जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळावर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढली तर त्यांचं राजकीय भविष्य काय असू शकतं, या बाबतीत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा हात जोडून कळकळीचं आवाहन आणि विनंती, marathwada मध्ये अतिवृष्टीने हजारोंच्या संख्येने बळीराजा आणि त्यांचे संसार उघड्यावर आले. क्षणचित्र तुम्हाला दाखवलीत, घरं पडली आहेत, गुरं वाहून गेली आहेत, विजेचे खांब कोसळलेले आहे, काही गावांमध्ये तर वीजही नाहीये, सरकारी मदत अजून पोहोचलीच नाहीये. मित्रांनो, छपर उडून गेले हो, क्विंटल आणि टनानं गहू गेलाय, मका गेलाय, हरभरे गेले, सगळंच गेलेलं आहे, काही उरलं नाहीये त्यांच्याकडे. आज त्यांना मदत मिळणं खूप गरजेचं आहे. त्या कर्जमाफीपेक्षा यांना सध्या गरज आहे त्यांना मदत मिळणं. घरावरचे प-, पत्रे छपर उडून गेलेत, गोठ्यात झोपायलेत ते लोक, गोठ्यातले जनावर वाहून गेलेले, अशी परिस्थिती आहे भीषण. आपण आपल्या परीनं त्यांना शक्य ती सगळी मदत करत आहोत. काही जणांच्या घरांवर पत्रे लावून त्यांचे संसार आपल्याला सावरायचे आहेत मित्रांनो, त्यासाठी आपण शर्थीचे प्रयत्न करत आहोत आपल्या परिवारातर्फे. तुम्हाला कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे की मन मोठं करू दिल्या गेलेल्या G Pay फोन पे क्रमांकावर तुम्हाला जे सहकार्य करावं वाटतं, जो योगदान द्या-, द्यावं वाटतंय ते निश्चितच द्या, कारण आजचा हा योगदानाचा सहकार्याचा एक एक रुपया उद्ध्वस्त झालेल्या त्या बळीराजाच्या संसाराला सावरणार आहे. तेव्हा मन मोठं करून पुढे या मित्रांनो. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला नक्की टाका, म्हणजे त्याचा आपल्याला व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, अपेक्षा आणि खात्री दोन्ही आहे की तुम्ही नक्कीच यामध्ये मन मोठं करून सहकार्य कराल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.